आता थाय नोटीवर जो राजा बघताय तो थायलंडचा दहावा राजा आहे. नाही तर महागातली महाग अंगठी मी घेऊ शकते. थोडा असून एवढा सांगतात, पण आपल्याकडं एवढा असून आपल्याला सांगता येत नाही आणि आपल्याला त्याची त्या गोष्टींची काळजीसुद्धा घेता येत नाही. हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj Karanjacha YouTube चॅनलवर.
Raj Karanjacha या युट्यूब चॅनलवरती. बँकॉकमध्ये आपला तिसरा दिवस आहे आणि आज आपला असणार आहे सिटी टूर. तीन तासाचा सिटी टूर असणार आहे. काय काय फिरवणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तीन तासामध्ये कशी सिटी टूर देत आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. आणि बाराला फ्री होऊ बहुतेक आम्ही. बारा नंतर आम्ही स्वतःहून फिरणार आहोत ते रात्रीपर्यंत. आज तब्येत थोडी नीट आहे, पावर वाटते आणि पावसाचं वातावरण सुद्धा आहे. बघूया कसं काय. संध्याकाळी दुपारी सुद्धा प्लॅन आहेत बरेच. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे नॉनव्हेज आपल्याला काय खाता येणार नाही, सगळी वाट लागले. नंतर आपण फुकेटला जाणार आहोत, तिथं ट्राय करू, काहीच प्रॉब्लेम नाही. तर चला टाइमपास न करता हा सिटी टूरचा ब्लॉग सुरू करूया. हे बघा, आज पावसाचं वातावरण आहे आणि आपले समोर नाईट मार्केट बघताय, Nana street market, night market आहे. आत्ता सध्या एवढा भरलेला दिसत नाही, रात्री भरत असेल बहुतेक. त्याच्या पूर्ण ऑपोजिट साईडला आपण राहतोय, त्याच्यामुळे आपल्याला इथं येणं काय पॉसिबल नाही.
You will see the temple with the Thai architectural style. The temple name Wat Hua Lamphong with the nice building. Left hand side. Around one hundred fifty years. This temple.
पोचलो आपण आता मंदिराजवळ. Forty baht per person entry आहे.
อยู่แล้วใส่ตาใช่ไหมเธอมีฉันอยู่ในหัวใจ This way please.
Short sleeves वगैरे अलाउड नाही, हाफ पॅन्ट वगैरे.
Ah, be careful.
म्हणून
This one is a little bit a slip.
पण आहे.
तुम्ही बघताय रिक्लायनिंग बुद्धा किती मोठा आहे बघा. आणि इकडं हे काय केलंय समजत नाही, पण आपल्या नोटी पण इकडं बघायला भेटतात.
दहा वीस रुपये, पाचशे रुपये.
जास्त करून इंडियन नोट इकडं बघायला भेटल्यात आपल्याला. हे बघा, पन्नास रुपये, शंभर रुपये, वीस रुपये, जुन्या पन्नासच्या नोटी वीस रुपये, पाचशेचे नोट पण बघायला भेटले आपल्याला.
हे बघ.
नक्की काय ते समजलं नाही अजून.
अरे ते काय, आता इथं गर्दी किती असते, पण आता नाही आहे, कोणच नाही आहे, आम्ही फक्त चौघच आहोत इथं.
गर्दी नाही ना.
हा, नाहीतर गर्दी असते इथं जाम.
आता थाय नोटीवर जो राजा बघताय तो थायलंडचा दहावा राजा आहे
Which, which, which?
आणि त्याची शंभर टक्के वाईफच असेल ही.
But I, I, I
खालती काय लिहिलं आहे ते समजत नाही आपल्याला.
understand, understand.
आणि त्याची आई आहे. आणि पुढं ज्या मंदिरामध्ये जाऊ तेव्हा आपल्याला त्याचे फादर बघायला भेटतील. ठीक आहे, नोटीवरती आहेत ते दहावे किंग थायलंडचे.
One is older than over there.
Okay.
Then in this one inside you can see the wall painting.
बोल.
Nice. Ah, more than hundred years in this painting.
okay. okay.
But that one is a new one, no have. Ah, you can see.
okay. तिने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं.
चॅनलला सबस्क्राईब केला तिने.
हो.
हम्म, मस्त एकदम वाटतंय बघा.
हम्म.
या पेंटिंगला शंभरपेक्षा जास्त वर्ष झाली ती बोलली.
हो.
या पेंटिंगला ना.
हम्म.
हम्म.
म्हणजे प्रिझर्व कसं पाहिजे, पण मला नाही वाटत.
जुने मंदिरातून आपण आलो, आता आपण चाललोय नवीन मंदिरामध्ये. हे बघा, मंदिराच्याच परिसरामध्ये एक पिंपळाचं झाड आहे. याला पण शंभर वर्ष जास्त झालेले आहेत. हा म्हणजे आपल्याकडं पण असतात शंभर वर्ष, शंभर आपल्याकडं तर रेकॉर्ड ब्रेकच आहेत सर्वांचा.
आपल्या इथं किती आहेत?
रस्त्यामध्ये येताना जो मंदिर दाखवला त्याला दीडशे वर्षे झालेले आहेत. आणि तसं बघायला आपल्याकडं गेलात तर मंदिरातली जी घंटा असतात त्यांना देखील आपले तर दीडशे वर्षे झालेले आहेत. म्हणजे एक सांगण्यासारखी गोष्ट आहे. यांच्याकडं म्हणजे जास्त काही नाही आहे, पण ते सांगायला म्हणजे अभिमानाने सांगतात, मोठ्या याच्याने सांगतात. थोडा असून एवढा सांगतात, पण आपल्याकडं एवढा असून आपल्याला सांगता येत नाही आणि आपल्याला त्याची त्या गोष्टींची काळजीसुद्धा घेता येत नाही. एवढा लक्षात ठेवा. सिटी टूरमध्ये आपण काय काय बघितला येताना, तो एक पब्लिक पार्क बघितला, दोनशे एकरमध्ये पसरलेला आहे. सकाळी पाच वाजता ओपन होते, संध्याकाळी सातला बंद होते. नंतर पुढं आलो, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. नंतर तो मंदिर दीडशे वर्षापूर्वीचा तो मंदिर बघितला. आणि अजून काय बघितला, तो हॉस्पिटल दाखवला एक. आणि अजून अजून काय बघितला, हा मंदिराजवळ तर आलोच. आणि अजून ते स्ट्रीट बघितली, नाईट स्ट्रीट बघितली. अजून मॅडम मॅडमने बघू दे काय काय बघ, तुम्ही काय काय बघितलं मॅडम?
झोपलेलो.
<laughs> सिटी टूरला आले आणि मॅडम झोपलेल्या,
कायच नव्हतं यांच्या इथं बघायला.
जास्त काय नव्हतं बघायला ना. ठीक आहे, अजून माझ्या लक्षात नाही काय काय बघितलं, थोडी व्हिडिओ बघीन.
ती स्ट्रीटच सांगितलं ना.
स्ट्रीट नंतर अजून बराच सांगितलं ते.
हो.
हां चल ठीक आहे, चला थोडे एक दोन फोटो काढू. एक कप्पा फोटो एक पण नाही काढलाय, बघूया चला. हे जे महाराज आहेत ज्यांना प्रिझर्व केलेले आहेत आतमध्ये, ते पहिले असे दिसायचे आणि आता प्रिझर्व केलेले आहेत. आणि आता सध्या आतमध्ये जी सिच्युएशन आहे ते मी दाखवतोय.
तू बघू शकतस काय? तू बघू शकतस?
म्हणजे भीती नाही वाटणार, मी बघणार नाही, फक्त व्हिडिओमध्ये दाखवेन.
तुला भीती नाही वाटत? बापरे.
किती वर्षाचे होते जेव्हा ते वारले?
सिक्स्टी.
सिक्स्टी इयर्स होते तेव्हा वारले.
इकडे काही फोटो आहेत
स्किन बघ कसे झाले.
पण दिसत नाहीत.
अरे यांनी यांनी ना हे ऊन नव्हता तिथं फोटोवर टाकायला लागलं, उन्हामुळे ते डायट झाले.
हम्म फोटो हे झालेत ना सर्व. चला पोचलो आपण आता गोल्डन बुद्धा बघायला.
इथे मग गर्दी तरी वाटते.
हा, इथं थोडी यांची पूर्ण ग्रुप हे आलाय, त्याच्यामुळे इथं गर्दी वाटते थोडी. तिकडे अजिबात गर्दी नव्हती आणि ऑफ सीझन पण आहे. आता गोल्डन बुद्धा बघायला आलो आपण. हे बघा,
Ah, this is your ticket. This temple this temple.
हा बघा मित्रांनो, नववा राजा एकोणनव्वद वर्षाचा असताना वारला, दहाव्या किंगचा पप्पा. चला जाऊया.
पाय दुखलं.
लगेच पाय दुखलं. हा नवीन मंदिर आहे ना, आत्ताच बांधला, वीस वर्ष झाली बहुतेक.
हो.
गोल्डन बुद्धाचं दर्शन घेऊन आपण खालती उतरलोय आणि गोल्डन बुद्धाची जी मूर्ती आहे ती बँकॉकच्या बाहेरून आणली होती आणि खूप हेवी आहे ती आणि हाणताना तिला थोडा तडा गेला होता, मग इकडे येऊन परत ती फिक्स केली.
फिक्स केलं.
आणि आता आपण आलो मंदिराच्या खालती आणि समोर बघताय ब्लॅक बुद्धा.
तसं आपल्या इथं किती काय काय आहे ना,
आपल्याकडे बराच काय का आता योग आपली टूर संपत आली. यो फायनल मंदिर आहे ना आपला.
आपल्या इथं सगळं आहे, बर्फ, डेझर्ट, हिल स्टेशन,
आपला आपली इंडिया ऐकणार नाही, फक्त मेंटेन ठेवला पाहिजे. सरकारने त्याच्यावरती जास्त फोकस केला पाहिजे, लोक बाहेर येणारच नाही.
समुद्र सगळं आहे.
कारण का आता मी बघते ना बरेच ठिकाणी म्हणजे इथं इंडियनला एवढी रिस्पेक्ट देत आहेत ना, कारण का त्यांचा इंडियावरच चालतंय सगळा.
आणि आपल्याच सारखं आहे, म्हणजे इथं गल्ल्या बिल्ल्या सगळं आपल्यासारखं आहे सगळा, फक्त काय इथं सगळं क्लिनलीनेस आहे.
हा हा
म्हणजे ते आपल्या इथं मुंबईला कसं फॅशन स्ट्रीट बिशन स्ट्रीट आणि ते खाऊ गल्ली भरताय, तशी इथं पण आहे, पण पूर्ण एकदम क्लिनलीनेस आहे इथं पूर्ण, काय कुठंच कचरा नाही दिसलाय.
आणि ट्रॅफिक पण आहे, ट्रॅफिक पण आपल्यासारखे. हा सेम. हा आणि आहेच, आपण तर बेस्ट आहोतच, पण ते ते पण एक आपला लक्ष दिला पाहिजे क्लिननेसकडं वगैरे ते सर्व. आणि कसं आपली इथं पॉप्युलेशन ते तेवढाच सर्व मेंटेन करणं पॉसिबल नाही होत, पण बघूया फ्युचरमध्ये होऊ शकतंय. आपले करन्सीवर सर्वजण जगतात, असू दे चला. हे बघा, आणि तुम्हाला मित्रांनो मला असं गाईडने सांगितलं इथं प्रॉपर असं कुठे इन्फॉर्मेशन प्रॉपर अशी कुठे इन्फॉर्मेशन लिहिलेली दिसत नाही ना, तर या मंदिराविषयी पण पूर्ण माहिती तुम्हाला सांगितली असती. हा नवीन बांधलेला मंदिर आहे आपल्या समोर बघता येतो आणि याच्याशिवाय जुना मंदिर आहे दुसऱ्याकडं.
जुना मंदिर.
स्कूल.
हा, इथं स्कूल पण आहे. आणि जे बुद्ध आहेत, तिन्ही बुद्ध दाखवते तुम्हाला. आता गोल्डन बुद्धा बघितला, आता ब्लॅक बुद्धा बघितला आणि आता एक या दुसऱ्या मंदिरामध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. ते तिन्ही बुद्धांचे फेस वेगवेगळे आहेत, कारण का मूर्तिकाराने इमॅजिनेशन करून ते मूर्ती बनवलेले आहेत. म्हणजे अशा कुठल्या फोटोवरना किंवा असे बघून बनवलेले आहेत, इमॅजिन करून ते बनवले आहेत, म्हणून वेगवेगळे फेसेस आहेत. ठीक आहे, जसे ते गाईडने सांगितलं तसं एक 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 आठवून तुम्हाला सांगत असतो ना. आणि तिचं असं आहे की तिला व्हिडिओमध्ये पण ती येत नाही. सो आता काय करायचं आपण,
तिने पण सबस्क्राईब केलंय आम्हाला, म्हणून आम्ही काय बोलत.
तिने सबस्क्राईब केलंय पण ती व्हिडिओवरती येत नाही. चला, आणि आम्ही आता थोडाफार लेट पण करतो तरी आपल्याला ती काय बोलत नाही. म्हणजे ती टाइम दिलेला असते दहा, आम्ही दहा वीस वीसला जात आहोत तरी आपल्याला काय बोलत नाही. आता का तिने सबस्क्रायबर्स बघितले ना आपले कडक आहेत. <laughs> ती वाव बोलली ना सबस्क्रायबर बघून, वाव.
माझे काल केस बघून पण ते वाव वाव बोल.
हा, म्हणजे काल रिएक्शन म्हणजे कसं आहे माहिती आहे, आपण त्या मुमेंटला कॅमेरा आपला ऑन नसते. आता एक इने काल असा आमोडा बांधून ते सलूनमध्ये गेली होती आणि त्याही विचारला तुझी केस दाखव, तर त्याच्या पॅटर्ननुसार मी कट करू. हिने सोडला आंबोडा आणि तिची अशी लांब लचक केस अशी आली तर ते एकदम शॉकच झाल्या. आणि तो रिएक्शन जर मी असतो तर तो कव्हर करता आला असता कदाचित.
यांच्या इथं सगळ्यांची छोटी छोटी केस.
छोटी छोटी केस, एवढी एवढी केस, तर ते शॉक झाल्या. म्हणजे आपण कशा भारी हिला सांगते केस कापत नको जाऊ, लॉंग केसमध्ये कशा मुली भारी दिसतात, म्हणून देवाने लांब केस आहे पोरींना का दिली आणि त्याच्यासाठीच, कारण का त्या सुंदर दिसतात त्याच्यावरती.
तसा नाही पण ते जसं लॉंग होत जसं तसा काय नाही.
आणि त्याच्यावरती आपण जर नाही तर एक काम करा, पोरांसारखीच केस करा ना तुम्ही, करा करा पोरांसारखी करा.
करू करतात करतात Chinatown. Silver and gold.
Silver silver आणि गोल्ड ज्वेलरी इकडे बनली जाते.
ओके.
लोक काय बनवतात. हम्म.
काय पर्ल. माझ्या इथं पण पर्ल माहिती आहे.
या बाबा.
रुबी.
ब्ल्यू सफायर हे महाग असतात. ब्ल्यू सफायर, रुबी हे सगळंच महाग असते.
सगळं महाग स्टोन आहेत ना.
This R unworked ना?
Huh?
Unworked ना?
Uh, this this is before before cutting.
Okay, before cutting.
ते बघ कसलं.
After cutting this ruby, yeah this one ना, this red.
Shining, shining, very shiny. Yes, yes.
म्हणजे पहिले असं असतंय, म्हणजे कटिंग केल्यावर ते शार्प. हे बघ, हे बघ, हा ग्रीन कलर असा असतंय, नंतर तो ग्रीन तसा होतोय. हा बघ, हा बघ, हा मध्येतला ग्रीन आहे बघ, हा हा ह्याच्यासारखं होतंय.
काय काय काय? हा हा हा.
पहिले असं असतंय. तसा रेड रुबीचा बघ, कटिंग केल्यावर हा असा होतोय.
हम्म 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 हम्म.
What is this?
Amethyst. Uh, this is the quartz, rose quartz, the quartz, quartz.
Rose quartz. Where we find this?
Uh, inside is for my, for my, my.
Mines. Okay. And this ruby from mines.
Same, same for my.
You have mines here or
Uh, we have this is ready made, cutting ready.
red? Okay.
Uh, the inside is the uh showroom.
Okay.
अकरा वाजत आलेत मित्रांनो आणि आम्ही आता जेम्स गॅलरीच्या लॉबीमध्ये बसलोय. सर्व फिरून झाला. पहिले ते आम्हाला त्यांच्या वर्कशॉपमध्ये नेला, जिथे सर्व अंगठी कशी बनवतायत, त्यांचा पेंडंट कसा बनवतात ते दाखवला. नंतर नेहमीसारखं आपल्याला नेला शॉपिंगला आतमध्ये वर्कशॉपमध्ये, सॉरी शोरूममध्ये त्यांच्या. तिथं व्हिडिओ काढून दिले नाही. तिथं मस्त मस्त अंगठी वगैरे दाखवली, अजून पेंडंट वगैरे सर्व काय आहे त्यांचा रूम, म्हणजे प्रत्येक यांनी बनवलेला स्टोननी बनवलेला ओजी सर्व. तर आपण कुठं घेणार आहोत ते सर्व. तर मग फिरून फिरून आलो आम्ही. आता लॉबीमध्ये बसलो आम्ही दोघं जण, याच्या पुढची प्लॅनिंग करतोय. कारण का नेहमी कुठेही जा, टूरच्या एंडिंगला शॉपिंग असते. ते शॉपिंग इकडे करायला आलो. आता शेवटचं असणार आहे ना माणसे हे सर्व.
हो, त्याच्यानंतर आपल्यालाच फिरायचं आहे बँकॉक. नंतर बघू, जर टाइम असेल तर वटारूनला जाऊ. त्याच्यानंतर टॉलेस्ट बिल्डिंग आहे तिथं, स्काय वॉक आहे तिथं जाऊ.
फिरायचं प्लॅनिंग भरपूर आहे. प्लॅटिनम मॉल तर फिक्स आहे. आता ही आम्हाला ड्रॉप करेल प्लॅटिनम मॉलजवळ. त्याच्यानंतर काय प्लॅन करायचा आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, तर जाऊया प्लॅटिनम मॉलमध्ये. सर्व बघून झालंय आता. हे बघा,
How long now married?
ही तर पूर्ण येत झाले आमच्यावर, फिदाच झाले. म्हणजे ती आता सर्व आपले प्रोफाईल वगैरे बघताय.
Like
इंस्टाग्रामवर प्रोफाईल बघितली तिने आणि आता यूट्यूबवरची प्रोफाईल बघितली. त्याच्यात ते माणसासोबत ते बोलतंय. आणि विषय असा आहे काय, आता निघालोय बाहेर. तुम्ही <coughs> एखाद वेळी असा विचार पण करत असाल, यो नुसता बायकोला फिरवतोय, काय अंगठी बिंगठी घ्यायची. घेतली असती पण मला त्या त्यांचा पॅटर्न आवडला नाही.
अच्छा.
नाही तर महागातली महाग अंगठी मी घेऊ शकते आणि मला ते का जास्त असं म्हणजे भारी नाही वाटलं म्हणून मी घेतली नाही. तर मी घेऊ शकते, आत्ताच सांगते. नंतर मग नंतर मला तुम्ही बोलाल का काय घेत नाही काय नाही, नुसता फिरवते बायकोला. ठीक आहे, असं आहे विषय, समजला ना? एंड करूया टॉपिक हा.